होळीच्या दिवशी बऱ्याचदा लोकांना कशी पूजा करायची कोणता मंत्र बोलायचा या गोष्टी माहीत नसतात या व्हिडिओ मध्ये होळी पूजनाच्या वेळी आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे तो असा की अहकुटा भयत्रस्तई कृता त्वम होली बालिश अत स्वाम पूजी भूती भूती प्रदायिनी मित्रांनो जेव्हा होळी दहनाच्या वेळी प्रदक्षिणा घालायच्या असतात तेव्हा स्त्रियांनी आपली पूजा आटोपल्यावर सात प्रदक्षिणा घालाव्यात आणि या प्रदक्षिणा करताना आपण पुढील मंत्र जपावा काणीच पापाणी जन्मातर कृताणीच ताणी ताणी प्रणशांती प्रदक्षिणे पदे पदे हा मंत्र आपण प्रदक्षिणाच्या वेळी करावा